श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील दोनशे वीस विद्युत उपकेंद्राची मुख्य वीज वाहिनीच्या तारेच्या मधून ठिणगी पडून दोन एकरातील आंबा व ज्वारी जळून खाक झाले. त्यामुळे अंदाजे दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जत शहराचे विद्युत उपकेंद्राच्या पाठीमागे रवींद्र रामचंद्र कांबळे यांची शेती असून या शेतामधून विद्युत उपकेंद्राची मुख्य तारेंची लाईन गेली असून या ताऱ्यामधून ठिणगी पडून कांबळे यांच्या शेतातील आंब्याची बाग, दोन मोटारी पाईपलाईन ड्रीपसह दोन एकरातील काढलेल्या ज्वारीसहित वैरण, मक्याची वैरण हे सर्व संपूर्ण जळून खाक झालंय. यामध्ये आंब्याच्या बागेतील झाडांना आंबे लागले होते तर ज्वारी अजून रास करण्याचे होते. कणसासहित असणारी ज्वारी असं दोन्हीही पिकं जळून खाक झाली आहेत. या गोष्टीला दोन दिवस झाले तरी वीज वितरण कंपनीच्या एकाही अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी देखील केली नाही, हे दुर्दैव आहे. यावेळी खळखटाक अशी ख्याती असणारे सामाजिक कार्यकर्ते सागर पाटील, प्रशांत जगदाळे यांनी शेतकऱ्यांची विचारपूस करून घटनेची माहिती घेऊन संपूर्ण पाहणी केली. अधिकाऱ्यांना भेटून शेतकऱ्याला नुकसान भरपाई करून देण्याचं आश्वासन दिले. एकीकडे शासन दुष्काळी भाग असल्यानं कसेतरी खडकाळ डोंगरी भागात कसंतरी पीक उभा करून कसरत शेती करतात, त्यात अशा नुकसानीनं कुणीही लक्ष देत नाही. गेली वीस वर्षापासून कांबळे कुटुंबीय या ठिकाणी शेती करत आहेत. शासनानं व वीज वितरण कंपनीनं या कुटुंबियांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी खळखट्याक ख्याती असणारे सामाजिक कार्यकर्ते सागर पाटील यांनी केली आहे. अन्यथा खळखट्याक स्टाईलनं एम एस ई बी प्रशासनाला उत्तर देऊ असं ते बीबीएम न्यूज माध्यमांसमोर बोलताना म्हणाले.
आम्ही जत येथे जुना कंटी रोड म्हणजे एम एस सी बीचं सबस्टेशन जिथे आहे तिथे आपले हे रवींद्र कांबळे म्हणून शेतकरी राहतात. आज या ठिकाणी आम्ही इथं आलो असता आम्हाला त्यांनी फोन करून सांगितलं की असं असं दोन तीन दिवस झालं इथं असं आमची एम एस सी बीचे वायर शॉर्ट सर्किट होऊन ठिणगी पडून भरपूर जळीत झालेलं आहे. आणि असं आम्हाला समजल्यानंतर मी आम्ही सर्वजण इथं आलो. इथं बघितलं असता अतिशय वाईट वाटलं इथं बघितल्यानंतर, कारण मुळातच आपला जत तालुका पूर्ण दुष्काळी भाग, डोंगरी भाग आहे आणि इथं एखादी शेती जगवताना, एखादं झाड जगवताना कर क करायला लागणारी कसरत आणि हे जे प्रॉब्लेम्स, चार पाच बोर मारले तरी पण उन्हाळ्यात बोरला पाणी जातं आहे आणि अशासुद्धा पाणी कमी पाण्यामध्ये हिने इतकी छान गेली दहा ते पंधरा वर्षाला आंब्याची बाग जगवलेली आहे. अतिशय एज्युकेटेड व्यक्ती असून कुठेही नोकरी नसल्यामुळं त्यांनी शेती हा मार्ग निवडला आणि ह्या शेती या मार्गामध्ये गे त्यांचं कुटुंब गेली दहा पंधरा वर्ष झालं इथे शेती करत आहे. त्यांनी आंब्याची बाग फुलवली आहे आणि ह्या एम एस सी बीच्या गलतान कारभारामुळं अनेक शेतकऱ्यांचे कितीतरी जळी झाले ते ते विषय वेगळाच आहे, पण आज इथं ह्या शेतकऱ्याची चा दहा पंधरा वर्ष जगवलेली आंब्याची बाग, दोन मोटर, जवळजवळ ठिबक सिंचनचे सगळे ड्रीप केबल असतील, पाईपा असतील, आंबे असतील, आंबे झाडं असतील, पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. जवळजवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, शोकांतिका ही आहे की हे जळीत होऊन दोन ते तीन दिवस झाले, पण एम ई सी बीचा एकही अधिकारी इकडे फिरकलेला सुद्धा नाही, इथं पंचनामा केलेला नाही. या एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांची मोजरी मोडीत काढायला वेळ लागणार नाही, पण काय आहे की इथं तीन दिवस झालं जळीत झाले, पण इथं अधिकारी आला नाही की ह्या शेतकरी कुटुंबाला इथं त्वरित एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांनी एम ई सी बीमार्फत प्रशासनामार्फत इथं यावे, इथला पंचनामा करावा आणि ताबडतोब दोन दिवसामध्ये त्यांना जे काय असेल ते नुकसान भरपाई द्यावी, अशी मी त्या एम ई सी बीला विनंती करतो. पण काय झालं की एम ई सी बीच्या अनेक तक्रारी आमच्याकडे येत आहेत, आम्ही ऐकत आहोत. बरेच टी सीचे विषय आहेत, ट्रान्सफॉर्मरचे भरपूर शेतकऱ्यांचे विषय आहेत, भरपूर पंधरा पंधरा दिवस महिना महिनाभर टी सी बसवले जात नाहीत, पिकं लाईट विना मोटर विना पिकं वाळत आहेत. अशा बऱ्याच अजून भरपूर समस्या एम ई सी बीच्या मार्फत लोकांच्या मार्फत आमच्यापर्यंत येत आहेत. तर एम ई सी बीना एकच सांगतो, दोन दिवसाचा अल्टिमेटम देतो मी. या दोन दिवसामध्ये त्यांनी इथे येऊन पंचनामा करून त्यांची नुकसान भरपाई त्वरित त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी, शेतकऱ्याच्या हातात द्यावी. अन्यथा आम्ही शिवरायांची मावळे आहोत, आम्ही वीस वर्ष झालं चळवळीतली माणसं आहोत. त्यांनी जर असं नाही केलं तर त्यांना जशा तसे उत्तर कसं द्यायचं किंवा या शेतकऱ्याला न्याय कसा द्यायचा ते आम्ही आमच्या स्टाईलनं देऊ. त्यावेळी मात्र जर काय आमच्या हातनं चुकीचं घडलं तर त्या गोष्टीसाठी फक्त आणि फक्त ही एम ई सी बी जबाबदार असेल.
मी जळीतग्रस्त शेतकरी रवींद्र रामचंद्र कांबळे. दोन दिवस झालं आमच्या इथं एम एस सी बीच्या वायरची ठिणगी पडून आमचं दोन एकरचं क्षेत्र संपूर्णपणे जळीतग्रस्त झालेलं आहे. यामध्ये माझी हातातोंडाला आलेली आंब्याची बाग पूर्णपणे नष्ट झालेली आहे आणि नुकतीच काढलेली ज्वारी ही कणसासकट जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर जुनी मक्याची वैरण होती तीसुद्धा जवळजवळ आठ नऊ ढीग होते ते ते सुद्धा जळून खाक झालेले आहेत. बोरवेल, ड्रीप हे सगळं नष्ट झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी यामध्ये माझे अंदाजे दोन लाखाच्या वर नुकसान झालेले आहे, तरी प्रशासनाला विनंती की माझी एवढी नुकसान भरपाई दिली तर मी पुनश्च याच्यामध्ये उभा राहू शकेन.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.